हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या नवीन ब्लॉगला. तर आज गणपती बाप्पांचा पाचवा दिवस आहे आणि माहेरचा गणपती पाच दिवसाचाच असतो. आणि आज संध्याकाळी ना बाप्पांचं विसर्जन आहे आणि शेवटच्या दिवशी ना आईकडे मोदक बनवले जातात. तर आईकडे ना असे उकडीचे मोदक नसतात, तर नेहमी आम्ही ना तळणीचे मोदकच बनवतो आणि ते मोदकसुद्धा खायला खूप छान आणि मस्त लागतात. आणि ते ना मोदक टिकतातसुद्धा, म्हणजे आपल्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याचीही गरज लागत नाही. आपण बाहेर ठेवले तरीसुद्धा ते आठ दिवस आरामात राहतात. मस्त एकदम आपण पीठ मळताना ना त्याच्यामध्ये छानपैकी तूप किंवा तेल टाकायचं, छान मोहन द्यायचं आणि त्यानंतर पीठ मळून घ्यायचं थोडंसं मीठ घालून, रेग्युलर आपण कणिक मळतो तसंच. आणि सारण बनवताना याच्यात गूळ घातलेला आहे आणि वेलची पावडर. आता गुळाची ज्या गुठळ्या असतात ना त्या चमच्याने व्यवस्थित असे दाबून दाबून फोडून घेतल्या की सगळ्या गुठळ्या अशा विरघळतात आणि सारण एकजीव आणि मस्त होतं, चिकटही होत नाही. आणि इथे ना आता आई बसलेली आहे लाट्या करून द्यायला, कारण आता मी आणि सारिका आम्ही मोदक भरायला घेऊ आणि आई आम्हाला लाटून देईल. चपात्या करताना सुद्धा चपात्या लाटून देणं करणं हे आईचं काम असतं, आईला आवडतं. म्हणजे ती अशी शांत बसून राहणार नाही, तर काही ना काही तिचे उद्योग चालूच असतात. तर इथे पाहू शकता आईने आता भरपूर लाट्या आम्हाला लाटून दिलेल्या आहेत आणि मी आणि सारिका बसली आहे, आम्ही ला मस्तपैकी मोदक भरतोय. आणि तुम्ही पाहताय की खूप छान अशा पारी बनवता येत आहेत आणि मोदकसुद्धा ना एवढे सुंदर सुरेख दिसत होते. आणि फक्त एवढंच की भरताना वरचं तोंड जे आहे ना ते दाबून दाबून व्यवस्थित भरायचं आणि त्याला फिक्स करायचं, नाहीतर मग तेलमध्ये आपण घातलं ना की तळताना ते काय होतात, फुटतात आणि साईडने मग ते त्याच्या आतमधलं सारण जे असतं ना ते तेलात बाहेर निघतं आणि तेल खराब होऊ शकतं. म्हणून आपल्याला फक्त एवढी दक्षता ठेवायची आहे की वरचा भाग जो आहे तो व्यवस्थित आपल्याला दाबून बंद करायचा आहे. आता इथे नम्रतासुद्धा आलेली आहे मोदक बनवायला आणि यंदा नम्रताचा यावर्षीचा पहिला मोदक हा जे ती भरते आणि छान व्यवस्थित तिने भरला तो आणि लक्ष तर अगदी मोदक भरण्यामध्येच लागलेलं तिचं. तर काही पुऱ्यासुद्धा इथे नैवेद्यासाठी बनवलेल्या आहेत, कारण आज ना खरं तर पुरी आणि श्री म्हणजे छोलेपुरी बनवण्याचा बेत होता, पण छोले तर बनवलेले आहेत, पण आम्ही म्हटलं पुरी नको, कारण पुरी तेलकट असते आणि हल्ली मुलांना तेलकट म्हटलं की नको म्हणतात, कारण हल्ली मुलं खूप ना हेल्थ कॉन्शियस झालेली आहेत, त्यामुळे तळणीचे पदार्थ त्यांना तेवढे काही आवडतच नाहीत. तर चला सगळं झालेलं आहे, नैवेद्य तयार करते आई, तोपर्यंत मी सुद्धा तयार झाली, कारण कसं नागिण झालं आहे ना त्यामुळे मला इचिंग वगैरे खूप होतं आहे, त्यासाठी मी जरा म्हणजे असं तयार होणं अवॉइडच करते, मला असं शांत बसणं बरं वाटतंय. तोपर्यंत आईने इथे छान एकदम नैवेद्य मोदकाचं ताट बनवून आणलेलं आहे. आणि हो, ह्याच्यामध्ये ना एक स्पेशल असं असतं, जे एकवीस मोदक ठेवतो ना त्याच्यामध्ये आम्ही एक खारट मोदक घालतो, ते थोडंसं मीठ टाकून, आणि ज्याला आलं ना ते की ते ते लक्की समजायचं. तर आमचा सिद्धेश ना नुसता वाट पाहत असतो की त्याला ते मोदक यायला हवा.
आणि आमचं जेवण झा व्हायच्या आधीच म्हणजे आरती झाली आणि त्याच्या आधीच ना इथे नम्रताचे फ्रेंड्स आलेले आहेत, तिचे कॉलेज फ्रेंड्स आहेत आणि दरवर्षी ते येतातच. मग त्यांच्याबरोबर छान नम्रताच्या गप्पा चालू होत्या. तर म्हटलं चला जेवता जेवता तुम्ही गप्पा कंटिन्यू करा, कारण जेवणाची वेळ झालेली होती आणि सगळ्यांना भूकसुद्धा लागलेली. तर त्यासाठी आम्ही आधी जेवायला बसलो, म्हणजे मुलांना त्यांना बसवलं आणि त्यानंतर मी, सारिका आणि आई आम्ही तिघंसुद्धा जेवलो. खूप छान वाटतं आपल्याकडे असं सणासुदीला कोणी आलं की अशा छान पंक्ती लागतात ना, की बरं वाटतं. तर चलो हे पहा आता मस्त एकदम गणपती बाप्पाचं डेकोरेशन वगैरे ना यंदाचं आमचं खूप एकदम छान एकदम सोबर असं होतं. आणि आता शो शोभक्का आलेली आहे, तर शोभक्कांना तिच्या घरीसुद्धा गणपती असतो, तरीसुद्धा वेळात वेळ काढून ती येते. आणि ही आमची ना लाडकी बहीण आहे, माझ्या मावशीची मुलगी आहे आणि सगळ्या आमच्या घरच्या कार्यक्रमांमध्ये ती अगदी पुढे असते. कोणताही स्वयंपाक असू द्या, काही असू द्या, सगळं करण्यात ती पुढे असते. आणि हे काही पाहुणे असे आमच्या आईच्या बिल्डिंगमधले आलेले होते, तर असे सगळे नमस्कार वगैरे करायला देवाला येतात. तर आता संध्याकाळी ना मी आणि आई ते कोबीची भाजी कट करते, कारण आता आम्हाला सात साडेसात नंतर निघायचं आहे विसर्जनासाठी. तर त्याआधी जो काही स्वयंपाक करायचा आहे ना तो सगळा आवरूनच निघणार आहे, कारण आल्यानंतर मग परत घाई गडबड नको. आणि नम्रता आणि दर्शन हे दोघंहीसुद्धा संध्याकाळी घरी जाणार आहेत आणि मी आज थांबणार आहे आईकडे, कारण ते नागिन झालेलं आहे ना. तर आईने सांगितलं की आज तिसरा दिवस ना पुन्हा उद्या मंत्रून घ्यायचं आहे, नंतर मग तू जा. तर मग मी उद्या काय करेन की सकाळी उठल्यानंतर ना लवकरच मंत्रून घेईन आणि त्याच्यानंतर मग मी निघेन, कारण घरी क्लास पण आहे. तर नम्रता आता सगळं कंटिन्यू करते म्हणून काय वाटत नाही. आणि आता या सध्या यावर्षी नम्रताने जॉब पण सोडलेला आहे ना, त्यामुळे मग नम्रता सकाळच्या बॅचमध्ये सुद्धा घरीच असते, मग ती हँडल करते सगळं. तर आता भूक लागलेल्या होत्या सगळ्यांना, त्यामुळे दर्शनने जाऊन मस्त समोसे आणलेले आहेत.
मोरया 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 मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
फोटो सेशन चालू.
तर गणपती बाप्पांना आता हलवलं, त्यांना खाली घेतलेलं आहे आणि आम्ही सगळे त्यांचे आशीर्वाद घेतो. एकानंतर एक सगळ्यांची रांग लागलेली इथे. तर आता माझा नंबर आलेला आहे आणि गणपती बाप्पांना एकच विनंती आहे की जाता जाता तुम्ही सगळ्यांचे दुःख, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असेल ते सगळे घेऊन जा. सगळ्यांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा आणि हेल्दी ठेवा, कारण कसं हेल्थ चांगली असेल तरच आपण काही आपलं मनापासून करू शकतो. तर अशी विनवणी बाप्पांना केली.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती चालले रे चालले गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. गणपती चालले गावाला, आम्हाला. मोरया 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 मोरया. चला आमचे गणपती बाप्पा आता चाललेले आहेत आणि आम्ही सगळे चाललोय विसर्जनाला.
मंगलमूर्ती गणपतीचा जय जयकार.
तर इथून ना आता ऑटो केलेला आहे आणि दर्शन आणि किशोर दोघे मिळून ऑटोतून चाललेले आहेत आणि आम्ही मागून चालत जाणार आहोत, कारण पुढे ना हातगाडी गेलेली आहे आणि तिथे मावशीचा आणि शोभकाचा गणपतीसुद्धा येणार आहे. मग तिथून पुढे ना गणेश घाटपर्यंत आम्ही मग मस्त एकदम छान असं गणपती बाप्पांचं नावाचा गजर करत वगैरे आणि छान एकदम मस्त आपण जायचं आहे. तर घाईघाईत आम्ही निघालेलो आहोत, कारण ही पोचेपर्यंत आम्हाला पोचायचं होतं आणि ऑन टाईम आम्ही जाऊन पोचलो. आणि इथे पाहू शकता ते हातगाडी आहे ना, तिथे मावशी आहे आणि शोभका पण उभी आहे आणि त्यांचे गणपती बाप्पा दोघांचेही. तर खूप सुंदर असे गणपती बाप्पा आमच्या मावशीकडे सुद्धा यंदा आलेले होते. आणि शोभकाकडचा गणपती नेहमीच मोठा असतो. तर मागच्या साईडला ठेवलेला गणपती शोभकाचा आहे आणि लाल गणपती जो आहे तो मावशीचा आहे. तर आणि हा आहे मावशीचा नातू, म्हणजे मावशी आता पणजी झालेली आहे आणि तिचा हा नातू आहे. तर जेवण झाल्यानंतर आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि जेवण वगैरे झाल्यानंतर नम्रता आणि दर्शन निघालेले आहेत जायला, कारण सकाळी नऊ वाजता पुन्हा क्लास आहे, त्यांनासुद्धा उशीर होईल. आणि मी जाणार आहे उद्या, तर उद्याचा व्लॉग नक्की पहा. भेटूया पुन्हा. Good night.